नमस्कार, शिवसह्याद्री ट्रेकर्स आणि भटकंती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
खरं तर मित्रांनो, एका महत्त्वाच्या कामानिमित्त मी लगबगीने बारामतीहून पुण्याला निघालो. बारामतीहून पुण्याला जात असताना मोरगाव मार्गे तसेच जेजुरी मार्गे सासवडमध्ये पोहोचलो. पुरंदर हे थंड हवेचं ठिकाण असल्यामुळे तेथे चहा पिण्याचा मोह मला आवरला नाही, म्हणून थोडी विश्रांती घेऊन चहा पिऊन मी सासवड मार्गे बोपदेव या ठिकाणी पोहोचलो. बोपदेव म्हणजे बोपदेव माचीवर म्हणजे कात्रजला जाणारा घाट. या ठिकाणी थोडा निसर्ग हिरवीगार चादर पांघरून होता, म्हणून मला आवरले नाही. पुढे
मित्रांनो नमस्ते, शिवसह्याद्री ट्रेकर्स आणि भटकंती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आत्ता आपण पुणे सासवड या बोपदेव या मार्गावर म्हणजे बोपदेव माची या ठिकाणी आहे. तरी आपण आता बोपदेव मंदिर बोपदेव माचीवरती आपण चाललेलो आहे. तर जाता येता पुण्याला जाता येता सर्वजण जातात, परंतु या मंदिराला कोणीही भेट देत नाही. शक्यतो क्वचित लोक या मंदिराला व्हिजिट देतात, भेट देतात. तर आता आपण वरती चाललेलो आहे. हे बघा,
या ठिकाणी बोपदेव माची म्हणजे माची म्हणजे उंच ठिकाण, टेहळणी करण्याचं उंच ठिकाण. या ठिकाणी काशी विश्वेश्वर या मंदिराची स्थापना झालेली आहे आणि हे मंदिर पर्यटकांना तसेच येथे येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप आकर्षित करते. येथून पूर्ण ऑस्करवाडी आणि कात्रज तसेच पुण्याचा भाग आपल्याला डोळ्याखालून काढता येतो. या ठिकाणी शक्यतो क्वचित लोक थांबतात, परंतु या ठिकाणाहून आपणाला समोर जे दिसत आहे ते म्हणजे कानिफनाथ देवस्थानचे डोंगर.
माचीवरून आपणाला होस्करवाडी, बोपदेव तसेच या ठिकाणी असणाऱ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि नुकताच पावसामुळे हिरवेगार झालेले डोंगर तसेच काही फार्म हाऊस आणि या ठिकाणाहून सासवड मार्गे बोपदेव तसेच कात्रजला उतरणारा महामार्ग आणि वाहने या ठिकाणाहून पाहता येतात. मंदिर तसं छोटंसंच आहे, परंतु हे मंदिर काशी विश्वेश्वराचं देवस्थान असल्याकारणाने येथे भाविकांची तसेच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना हा पीक पॉइंट म्हणजे माची खूप आकर्षित करते. लोक या ठिकाणी आवर्जून नक्की भेट देतात आणि विश्रांतीसाठी थांबण्यासाठी तसेच दर्शन घेण्यासाठी हे ठिकाण खूप छान आहे. दर्शन घेऊन आतमध्ये पूजा चालल्या कारणाने आतमध्ये न जाता बाहेरून दर्शन घेऊन मी मंदिराच्या आजूबाजूचा परिसर व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करण्यासाठी बाहेर पडलो. या ठिकाणाहून मंदिराच्या मागच्या बाजूला अजून एक थोडंसं पर्यटन स्थळ आपल्याला पाहायला मिळतं, दूरवर आहे. या ठिकाणी बरेच जण चालत जातात, थोडा निसर्गाचा उंचावरून आनंद घेतात. तसेच बहुतेक हा भाग टेहळणीसाठी असावा.
पुण्यातले काम आटपून मी पुन्हा बोपदेव या घाटात पोहोचलो. या ठिकाणाहून रात्रीच्या वेळी पुण्याचे दिसणारे एक विहंगम दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद केले, परंतु या गर्दीमध्ये आपला मराठी माणूस, गावाकडचा माणूस या शहरांमध्ये नक्कीच या गर्दीमध्ये हरवून गेला आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू. उजव्या.